पाचही राज्यांमध्ये आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये पहिला कल येऊ शकतो. गोव्यातल्या मतदारांची संख्या त्या मानानं कमी आहे, जागांचाही आकडा कमी आहे, त्यामुळे कदाचित गोव्यातनं पहिला कल येऊ शकतो. उत्तर प्रदेशात कमळ फुलणार की सपाची सायकल चालणार, हत्तीचं काय होणार, यासह सगळ्यांची सगळ्यात जास्त उत्सुकता आहे ती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी कोण बसणार याचीच, आणि त्याचं मॅरेथॉन कव्हरेज सलगपणे तुम्ही ABP MAJHAवर पाहू शकणार आहात. ब्रेकच्या पूर्वी आपण कशा पद्धतीनं गोष्टी बदलतायत, आत्मविश्वास भाजपच्या नेत्यांना किती जबरदस्त आहे हे पाहत होतो. आणि आता आपण जाऊयात रत्नाकर महाजन आहेत आपल्यासोबत. महाजन सर, मोदींचा करिश्मा तुम्हाला असं वाटतंय होणार? ज्या पद्धतीनं कांताताई म्हणाल्या आणि सगळेच राजकीय विश्लेषक म्हणतायत की भाजप फायद्यात राहील असं दिसतानाच मोदी प्रचारात उतरले आणि मग अनेक गोष्टी बदलल्या.
अनुकूलता अधिक पक्की करण्यासाठी ज्याप्रमाणे मोहरे पणाला लावले जातात त्याचप्रमाणे प्रतिकूलता वाढत आहे हे बघून तिचं रूपांतर अनुकूलतेत करण्यासाठी सुद्धा मोहरे पणाला लावले जातात. बिहार आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांच्या प्रचार मोहिमेची तुलना करता असं दिसेल की बिहारमध्ये एवी तेवी आपलं काही जर चालणारच नाही तर त्या अपयशात वाटेकरी आपण कशाला व्हायचं म्हणून एक नंबरचा मोहरा पणाला लागला नाही. उलट उत्तर प्रदेशात जेव्हा असं लक्षात आलं की काय गडबड काहीतरी होते, त्यामुळं मग शेवटच्या टप्प्यामध्ये मोहरा पणाला लावला. तो इतका लावला की वाराणसी शहराच्या गल्ली गल्लीतून तो मोहरा फिरत होता आणि गॅलरीतून लोक हात करत होते, त्याला हा मोहरा हात करत होता आणि तेवढ्यावरच समाधान मानत होता. आता मुद्दा असा आहे की याचं अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन दोन्ही बाजूनी होऊ शकतं, तुम्ही कोणत्या प्रिझम मधून बघता याच्यावर ते अवलंबून आहे. पण शेवटी असं आहे, मगाशी
पण महाजन सर, तुमच्याकडे पण दोन मोहरे होते, त्या दोन मोहऱ्यांवर हा मोहरा भारी पडला का?
आता त्याच्यात आमचं तुमच्याच्या बाजू याच्यात आज मी जात नाहीये हे आपल्या सुरुवातीपासून लक्षात आलं असेल असं मला वाटलं होतं, पण ते आलेलं दिसत नाही. मी असं म्हणतोय की मग हा फरक तुम्ही बरोबर सांगितला की आमच्याकडे दोन मोहरे होते, त्यांच्याकडे एकच मोहरा होता. म्हणजे सामुदायिक नेतृत्वाचा प्रश्न कोण जास्त महत्वाचा मानतं हा फरक आपण अधोरेखित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
बर
मुद्दा असा आहे की मगाशी राजीवनी जो मुद्दा काढला तो जास्त महत्वाचा आहे असं मला वाटतं. हा जो आदित्यनाथ नावाचा माणूस आहे हा हॅबिच्युअल डिवायडर माणूस आहे. म्हणजे दर वेळेला तो असं काहीतरी मुद्दा काढतो की ज्याच्यामधनं कुठं ना कुठंतरी काहीतरी ट्रबल निर्माण झाला पाहिजे, काहीतरी दंगल निर्माण झाली पाहिजे. समाजामध्ये उभी फूट पाडणारी जी ठराविक हॅबिच्युअल माणसं आहेत त्यातला हा एक माणूस आहे आणि त्यांनी गेली अडीच वर्ष हाच उद्योग केलेला आहे. आणि आता हाच जर एक मुख्य प्रचारक असेल तर मग नेमकं समाजाचं मत काय आहे याचा सुद्धा विचार केला पाहिजे की अशीच वाट.
बर बर नक्कीच महाजन सर, हे आपल्याला आपल्याला दिसेलच, कारण आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सर्व ठिकाणी उत्तर प्रदेशासह पंजाब, इकडे गोवा, या सर्वच ठिकाणी आता मतमोजणीला सुरुवात झाली, त्यामुळे थोड्या वेळात आपल्याला पहिला कल सुद्धा हाती येईल, आपल्याला कळेल की या सगळ्याचा परिणाम नेमका काय झाला ते. दरम्यान आपचे नेते कुमार विश्वास यांची एक प्रतिक्रिया आहे, ते आपण पाहूयात.
आम आदमी पार्टी के नेता कुमार विश्वास सुबह सुबह आ चुके हैं सिविल लाइंस और मुख्यमंत्री आवास की सजावट देखकर तो लग रहा है आप लोग मान चुके हैं कि जीत हो रही है आप लोगों की।
नहीं, सजावट नहीं है तो साथियों के स्वागत के लिए कि जो पंजाब से और इधर उधर से लोग आएंगे। आपके साथ निर्णय कैसा भी हो, आपको अपने कार्यकर्ताओं, अपने नेताओं के साथ खड़ा होना चाहिए। और पिछले एक वर्ष में हम लोगों ने पंजाब में और गोवा में दिन रात मेहनत की है और मुझे पूरा भरोसा है, हालांकि चुनाव राजनीति का एक हिस्सा है, संपूर्ण राजनीति नहीं है, लेकिन फिर भी वो अहम हिस्सा है। मुझे पूरा विश्वास है कि पंजाब की महान जनता इस बार एक ऐसा जनादेश देगी जिसमें नवा पंजाब साडा ख्वाब का जो हमारा नारा है वो सार्थक होगा।
गोवा की बात क्यों नहीं कर रहे हैं आप? गोवा का क्या आप लोगों को लग नहीं रहा है कुछ हो पाएगा?
नहीं, गोवा में मैं था, लेकिन गोवा का मतदाता अधिकांशतः बोलता नहीं है, शांत रहता है, लेकिन फिर भी हमारे प्रति जो जागरूकता थी, जो स्नेह का भाव था, मुझे आशा है कि गोवा में भी हम राजनीति का एक नया अध्याय प्रारंभ करेंगे।
तमाम एग्जिट पोल जो है वो पांच में से चार राज्यों में बीजेपी का कमल खिलता हुआ दिखा रहे हैं, तो आपको उसमें कितना ठीक लग रहा है? वो
हमारे राजनीतिक उदय से ही एग्जिट पोल और ओपिनियन पोल की कला हमें साधनी नहीं आती, हम उसमें साथ नहीं रह पाए। हम भाजपा को बधाई देते हैं कि वो एग्जिट पोल ओपिनियन पोल में अक्सर जीतती है, लेकिन बिहार, बंगाल, दिल्ली अक्सर जगह हार जाती है। तो वो अपना प्रदर्शन दोहराती रहे और हम अपना प्रदर्शन दोहराते रहे।
लग रहा है आपको उलट पड़ जाएंगे सारे ओपिनियन और एग्जिट पोल?
उलट नहीं, हमको दो एक एग्जिट पोल में जिताया भी गया है। मुझे पूरा भरोसा है कि हम लोग पंजाब में सरकार बनाएंगे।
आखिरी सवाल मेरा यह है कि यहाँ अगर नतीजे आप लोगों के लायक आ जाते हैं तो क्या अगला कदम क्या होगा, क्या तैयारियां?
तैयारियां सिर्फ इतनी हैं, कल रात भी हम लोग बैठे हुए थे बारह बजे तक। तैयारियां केवल यही है कि पंजाब और गोवा के जो निर्वाचित प्रतिनिधि हैं उनके साथ पार्टी के वरिष्ठ सदस्य बैठेंगे, वहां के लोग भी बैठेंगे और उसके बाद उनकी आशाओं अपेक्षाओं के अनुसार निर्णय लेंगे।
यानी यहाँ से जीते तुरंत पंजाब का रुख किया जाएगा?
नहीं, पंजाब में पहले भी साथी काम कर रहे थे, हम सब लोग भी जाते रहे और अभी जीतने के बाद जाएंगे, दरबार साहब जाएंगे, परमपिता परमेश्वर से आज्ञा लेंगे और साडा ख्वाब नवा पंजाब का जो हमारा नारा है उसे सार्थक करने की कोशिश करेंगे।
कुमार विश्वास यांची प्रतिक्रिया. धनंजय शिंदे आहेत आपल्यासोबत, आपचे प्रवक्ते. धनंजयजी, पंजाबमध्ये जसं विचारलं तसं पंजाबमध्ये खूप आत्मविश्वास दिसतोय आपला सत्तेत येण्याचा, गोव्याबद्दल मात्र तसं अजिबात वाटत नाही.
नाही, अ, गोव्याचं जर आपण बघितलं म्हणजे जॉग्राफिकल लोकेशन जे आहे ते, आणि जसं आपण म्हणतो की इंग्रजांनी भारताला रूल केलं आणि गोव्याला जवळजवळ साडेचारशे वर्ष पोर्तुगीजांनी रूल केलं, आणि गोव्याचं जे कल्चर आहे ते किंवा संस्कृती ती रेस्ट ऑफ इंडियापेक्षा खूप वेगळी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अ, गोव्याचा जो वोटर आहे, he is not political savvy.
करेक्ट. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की गोव्यामध्ये साधारणपणे मतदारसंघ जे आहेत ते पंचवीस ते तीस हजाराच्या दरम्यान आहेत आणि त्याच्यामुळे जिंकण्यासाठी म्हणजे जो आणि जर समजा ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास टक्के मतदान होतं तिथे, त्याच्यामुळे छोटा मतदारसंघ असल्यामुळे प्रत्येक मतदाराचं हे आमदाराशी खूप जवळचं नातं असतं, त्याच्यामुळे ते ओपनली बाहेर येत नाहीत.
कनेक्ट असत.
पण आम्ही जी काही गेल्या वर्षभर जी तयारी के मेहनत केली, कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली, मग त्याच्यात डोअर टू डोअर जाऊन का मतदारांना भेटायचा कार्यक्रम असेल किंवा दिल्ली मॉडेलचं प्रेझेंटेशन असेल वेगवेगळ्या माध्यमातनं, तर त्याच्यातनं मतदारांच्या चेहऱ्यावरनं किंवा त्यांचा एक आम्हाला जो एक सपोर्ट होता तो अत्यंत सकारात्मक होता मी असं म्हणेल.
बर,
आणि बऱ्याच वेळेला म्हणजे आम्ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे एल्विस गोम्ससारखा अत्यंत प्रामाणिक अधिकाऱ्याचा एक फेस म्हणून आपण जो दिला तर तो आम्हाला खूप म्हणजे लोकांकडनं पण खूप असा एक पॉझिटिव्ह हे मिळायचं की तुम्ही खूप चांगला माणूस हे दिलेला आहे.
चेहरा तुम्ही दिला होता.
आणि त्याच्या जोडीला आपण चाळीस मतदारसंघांचे वेगवेगळे मॅनिफेस्टोज बनवले.
बर, पण मग तो गोव्यातला जो एक स्थानिक चेहरा देण्याचा आपने प्रयत्न केला तो त्या प्रमाणात चाललेला का दिसत नाही?
नाही, गोव्यामध्ये मुळात कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे, मतदार जो आहे तो साधारणतः काँग्रेस आणि आपचा एक साधारणतः तोच मतदार आहे. त्याचं डिव्हिजन हे कसं, म्हणजे छोट्या मतदारसंघाचा एक फायदा असतो की तिथे लोकांना स्ट्रॅटेजिक वोटिंग करता येतं. स्ट्रॅटेजिक वोटिंग म्हणजे काय होतं की हा उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी आहे असं लक्षात होतं, त्यावेळेस ते मतदार बऱ्यापैकी तिकडे शिफ्ट होतात.
बरोबर,
त्यामुळे क्लिअर डिव्हिजन प्रत्येक मतदारसंघात होणार नाही. आणि साधारणतः एक जो अंदाज आहे की आपचा तिथे म्हणजे फार मोठा विजय नाही झाला तरी त्यांच्या हातात सत्तेची चावी असेल, तर सहा ते दहा जागांच्या मध्ये मला वाटतं कुठेतरी तिथे आप असू शकेल.
आप असू शकतो.
पण ते त्यांच्यामुळे काँग्रेसला किती डॅमेज होतं अन्य मतदारसंघात, जरी स्ट्रॅटेजिक वोटिंग झालं तरी काही प्रमाणात डॅमेज होईल, ते किती होतं याच्यावर भाजपा पुन्हा सत्ता ठेवणार की नाही ठेवणार याचं गणित मला वाटतं.
बरोबर. गोव्यामध्ये पारसेकर बोलतायत, आपण पाहूया.
भगवान जी का दर्शन लिया है, अभी दो मिनट में काउंटिंग शुरू होने वाला है, मैं निकल रहा हूँ.
और मुख्यमंत्री आप ही बनेंगे इस बार दोबारा से?
हाँ, भगवान की भगवान का आशीर्वाद निश्चित रूप से है.
बिल्कुल. तो लक्ष्मीकांत पार्सेकर जी यहाँ बहुत ही आत्मविश्वास के साथ कह रहे हैं कि इस बार जो रिजल्ट है वो उनके पक्ष में आएगा और मुख्यमंत्री भी दोबारा से वो बनेंगे. इसी मारुति मंदिर में, हनुमान जी के मंदिर में उन्होंने पूजा अर्चना की, आशीर्वाद लिया और अब वो यहाँ से आगे की तरफ बढ़ रहे हैं. आठ बजने वाले हैं, तो उसी की वजह से वो अब काउंटिंग सेंटर में जाएंगे, वहां जाकर देखेंगे कि।
राजीव सर, दोन मंदिरांमध्ये पारसेकर जातात नेहमी, एक मारुतीचं मंदिर आणि एक नंतर महालक्ष्मीचं मंदिर. त्यांनी म्हटलंय की
ते वार कुठला आहे ते बघून जात असतील. आज शनिवार आहे त्यामुळं मारुतीच्या मंदिरात गेले.
मारुतीचं मंदिर आहे.
नाही, पण आत्ता जो मुद्दा होता की या इलेक्शनमध्ये बी जे पीनं गेल्या खेपेला जो पर्रीकरांच्या नेतृत्वाखाली जो सगळं त्यांना जे यश मिळालं होतं त्याच्यामध्ये अनेक गोष्टींबरोबर हे एक होतं की कॅथलिक मतं जी भाजपपासून दूर होती ती त्यांनी या गेल्या इलेक्शनमध्ये भाजपच्या बरोबर आणली होती. आता ह्या निवडणुकीमध्ये असं म्हणतात की एकतर वेलिंगकरांमुळं संघाचा काही गट बाहेर गेला, एल्विस गोम्स यांच्यामुळं आणि त्यांचा चेहरा अतिशय तिथला चांगला चेहरा आहे त्यांच्यामुळं कॅथलिक मतं जी बी जे पीकडे गेली होती ती आपकडे जातील. आता मुद्दा असा आहे की खरंच किती असं होतं, कारण कॅथलिक मतं ही मधल्या काळामध्ये एका इलेक्शनपुरती जरी समजा भाजपकडे गेली असली तरीसुद्धा मुख्यत्वे त्यांचं मतदान बहुसंख्येनं काँग्रेसला होतं. तर जर ती मतं बी जे पी सोडून आपकडे गेली तर माझ्या मते त्याचा फटका जसा बी जे पीला बसणार आहे तसंच त्याचं नुकसान काँग्रेसलाही होऊ शकतं. पण जे तिथं काम करणारे लोक आहेत त्यांच्याशी जर आपण बोललो तर आपला म्हणजे गोम्स यांच्यासारखा चेहरा देऊन सुद्धा ते जे डिव्हिजन होतं तर ते नाहीये करता आलेलं.
होतं ते काही
त्यामुळे कॅथलिक मतं काही खूप मोठ्या संख्येनं गेलेली आहेत असं झालेलं नाहीये. त्यामुळे काँग्रेसची तिथली स्थिती जी आहे ती सुधरेल असं तिथल्या स्थानिक पातळीवर जे काम करणारी लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे. अभिजितला काहीतरी बोलायचं, पण त्यापूर्वी उत्तर प्रदेशात आता पोस्टल बॅलेटची मोजणी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि ज्या पद्धतीचा मोठा आकार आहे उत्तर प्रदेशचा, ज्या संख्येनं मतदार आहेत त्या प्रमाणात पोस्टल बॅलेट सुद्धा जास्त आहे आणि जवळपास एक लाख चाळीस हजार लोकांनी पोस्टल वोटिंग केलं होतं आणि या सगळ्याची मोजणी सुरू झाली आहे. पोस्टल वोटिंगची मोजणी झाली की मग पुढची जी पहिली फेरी आहे प्रत्यक्षातली ती सुरू होईल. त्यामुळे खूप मोठा वर्ग की ज्याने पोस्टल बॅलेटचा सुद्धा उपयोग केला आहे. अभिजित, गोव्याला काही जोडायचं आहे?
हो, राजीव सरांनी जो मुद्दा मांडला त्यात मला एक मुद्दा जोडायचा आहे, तो म्हणजे गोव्यामधला जो दक्षिण भाग आहे तिथं मोठ्या प्रमाणावर कॅथोलिक मतदार आहे आणि नऊ मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे. आपनी जेव्हा गोव्यामध्ये प्रवेश केला त्यावेळेला तिथेच हातपाय पसरले होते, परंतु जशी जशी निवडणूक जवळ येताना जात होती त्यावेळेला मात्र आपसोबत कॅथोलिक नव्हते, त्यामुळे काँग्रेसमधले नेते जे बाहेर पडणार होते ते पडले नाही, काँग्रेसमध्येच राहिले आणि कॅथोलिक मतदार हा काँग्रेसकडे गेला असं तिथला मतदारही सांगतो, राजकीय निरीक्षकही सांगतात.
बरोबर.
त्यामुळे गोव्यामध्ये काँग्रेसला थोडं एज मला दिसतं.
आणि तेवढं आपलं दिसत नाही जेवढं मिळेल असं वाटत होतं सुरुवातीला.
बिलकुल.
समर,
मला असं वाटतं की ही मतं का आपकडे राहिली नाहीत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आप सुरुवातीला आली तेव्हा ती ख्रिश्चन मतांमध्ये खूप वेगाने पसरली होती, परंतु ज्या पद्धतीने राजूने सांगितलं की पर्रीकरांबरोबर ख्रिश्चन कायम राहिले, आणि नंतर पर्रीकर केंद्रात गेल्यानंतर जे वेगवेगळे मुद्दे आले, विशेषतः शाळांचे, ख्रिश्चन शाळांचे, कॉन्व्हेंट शाळांचे, जे वेलिंगकरांनी लावून धरलं आणि ज्याच्यावरनं पुढे, हां, तर <clears throat> या सगळ्या मुद्द्यांवरनं ख्रिश्चन मतं, ख्रिश्चन हे तसे पारंपरिकदृष्ट्या काही भाजपच्या बरोबर नव्हते, पर्रीकरांनी अत्यंत स्किलफुली ते घेतले होते.
हो, मराठी शाळांना अनुदान मिळत नाही. हो
परंतु कुठेतरी त्यांना असं वाटलं की आप ही भाजपला खऱ्या अर्थाने पर्याय ठरू शकत नाही. म्हणजे माझं असं एक रीडिंग आहे की देशभरामध्ये जी मायनॉरिटी सेक्शन्स असतात, अल्पसंख्याक जे असतात, ते केवळ आपल्या प्रदेशापुरता किंवा असा विचार करत नाही, ते त्यांना एक थोडासा एक कुठेतरी एक देशपातीवरचा एक ऑल इंडिया पर्स्पेक्टिव्हने ते वोट करतात.
हो
आणि त्याच्यात आप भाजपला खऱ्या अर्थाने पर्याय ठरतोय का किंवा तेवढी फाईट देतोय का तेवढी फिअर्सफुली, याच्यात कुठेतरी ख्रिश्चन मतांच्या मनामध्ये कुठेतरी मायामध्ये साशंकता निर्माण झाली. शेवटी चर्चनी सुद्धा अनाऊन्स केलं की काँग्रेसच्या बरोबर जा, परंतु चर्च असेल किंवा मुल्ला मौलवी असतील ह्यांची जी अनाऊन्समेंट आपण बघतो की त्याच्यामुळे मतं फिरली, हे असं नसतं.
बरोबर. हो, असं नसतं, खरंय.
ॲक्च्युली उलटं असतं, म्हणजे समाज ज्या बाजूने असतो त्या बाजूने हे जे म्होरके असतात धर्माचे हे सांगत असतात.
ते ते सांगतात.
तेव्हा जेव्हा ते ते ती अनाऊन्समेंट झाली तेव्हा हे क्लिअर झालं की जी ख्रिश्चन मतं आहेत ती मोठ्या प्रमाणावर काँग्रेसकडे वळलेली आहेत.
बरोबर बरोबर, बोला.
याच्यात याच्यात एक मुद्दा मी सांगेन की आम्ही एल्विस गोम्सला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करायला सुरुवात केली आणि पार्सेकर मुख्यमंत्री असूनसुद्धा तुम्ही जर शेवटच्या पंधरा दिवसातला जर प्रचार बघितला तर बी जे पीची जी होर्डिंग्स होती, बी जे पीचे जे पोस्टर्स होते, बॅनर्स होते, त्याच्यावरनं पार्सेकरांचा फोटो आणि नाव पूर्णपणे अदृश्य झालेलं.
हम्म नव्हतं.
आणि काँग्रेसमध्ये सहा ते सात लोक मुख्यमंत्रीपदाच्या रेससाठी होते. त्याच्यामुळे कॅथलिक कम्युनिटीबद्दल तुम्ही जे म्हणाला तर त्यांचा अत्यंत सकारात्मक आपल्याला सपोर्ट होता त्या.
बरं, महाजन सर अगदी थोडक्यात प्रतिक्रिया द्या. कांताताई मी येतो तुमच्याकडे. महाजन सर थोडक्यात सांगा, जे समरने म्हटलं आणि जे शिंद्यांनी म्हटलं त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? फायदा होईल काँग्रेसला का नाही?
आप आप आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातलं एक साम्य असं आहे की ते दोघेही काँग्रेस विरोधी आहेत आणि काँग्रेस विरोध हा त्यांचा आधार आहे. त्यातही आप हा सर्व पक्ष विरोधी आहे, म्हणजे तो काही काँग्रेस विरोधी आहे याचा अर्थ भाजपच्या विरोधी नाही असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळं या दोघांमध्ये जी मतं जाणार आहेत ती काँग्रेसच्या विरोधातली जातील का काँग्रेसच्या बाजूची जातील याच्यावर काँग्रेसचं काय परफॉर्मन्स होईल हे अवलंबून असेल.
बर,
पण आजच्या घडीला असं दिसतंय की साधारणपणे छोट्या छोट्या मायनॉरिटीज ज्या आहेत त्या समरनी म्हटल्याप्रमाणे राष्ट्रीय भान ठेवून काँग्रेसच्या बाजूला जास्त आहेत असं आजचं निरीक्षण दिसतं.
हो कांताताई, शेवटच्या टप्प्यात पर्रीकरांना म्हणजे जसा गडकरींना तळ ठोकून बसायला लागलं, पर्रीकरांना सुद्धा तळ ठोकून बसायला लागलं गोव्यात. सगळं हातचं जाणार असंच दिसत होतं.
नाही नाही मुळातच
म्हणजे अजून तरी आपल्याला कळलेलं नाही राहणार आहे की जाणार आहे ते.
नाही नाही मुळातच नितीन गडकरी जे आहेत त्यांना गोव्याचा प्रभार दिलेला होता निवडणुकीचा आणि त्यामुळं गडकरी त्या ठिकाणी <clears throat> जात होतेच. शेवटी जरी तिथे म्हणजे त्यांनी तळ ठोकला, परंतु मनोहर पर्रीकर एक तर इतके वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे काम केलेलं आहे आणि त्यांची एक छबी छबी आहे गोव्यामध्ये.
कांताताई थोडंसं थांबवतो. पहिला कल उत्तर प्रदेशातला हाती आलेला आहे आणि तो मायावतींच्या बसपाच्याकडे गेलेला आहे. उत्तर प्रदेशातला पहिला कल मायावतींच्या पारड्यात. मुख्तार अन्सारी बाहुबली नेते आहेत उत्तर प्रदेशातले, त्यांना पहिला कल ते आघाडीवर दिसतात. अभिजित,
मिलिंद, मी मघापासून म्हणत होतो की उत्तर प्रदेशमध्ये सगळ्या जणांनी मायावतीला अंडर एस्टिमेट केलेलं आहे. मायावतीचं कॅडर हे अतिशय मजबूत आहे, त्याचा वोटर मतदानाला जातो पण बोलत नाही, हा या आधीचा इतिहास सांगतो. यावेळेला मायावतीला बरेच नेते सोडून भाजपवासी झाले, त्यामुळे मायावतीनं दुसरी फळी जी होती त्यांना संधी दिली आणि त्याची फळं मायावतीला या
पण अभिजित हा
याच्यावर
निवडणुकीत मिळतील असं दिसतील.
हा
याच्यावर मला एक एक सांगायचं आहे की हा जे हे जे पहिले कल येतात, आत्ताच आपण दाखवलं होतं की हे पोस्टल बॅलेटचे आहेत, पावणे नऊ पर्यंत आहे.
हो
पोस्टल बॅलेट हे साधारणतः आपल्या देशामध्ये सैनिक, अर्धसैनिक बल, पोलीस असे करतात आणि त्यातला पहिला कल हा मुख्तार अन्सारींच्या बाजूने जावा हे आपल्या देशातलं एक खरोखरच म्हणजे एक विचित्र योग म्हणायला पाहिजे असं मला वाटतं. परंतु आपला देश हा असाच आहे, त्याच्यामुळेच माझं असं मत आहे जे मी पहिल्यापासून सांगतो की सांख्यिकीवरती आपल्या देशात प्रेडिक्ट करणं, आपल्याच काय अमेरिकेत सुद्धा प्रेडिक्ट करणं, पण आपला देश तर फारच विचित्र आहे, त्यामुळे तिथे प्रेडिक्ट करणे फार कठीण असतं.
बरोबर
जर जर अशा पद्धतीने पोस्टल बॅलेटमध्ये जर मुख्तार अन्सारी जर पहिले येत असतील तर मग पुढची निवडणूक तर त्यांच्यासाठी सोपीच आहे असं माझं मत आहे.
हो म्हणजे मला तेच म्हणायचं होतं की हे बसपाला नाहीये, हे बाहुबलीला झालेलं कदाचित मतदान आहे.
समर, मला एक मुद्दा,
अभिजित पूर्ण कर, पण त्यापूर्वी आकडे झपाट्यानं बदलू लागलेत. भाजप एका ठिकाणी आघाडीवर, बस सपा एका ठिकाणी, बसपा एका ठिकाणी आणि अपक्ष आणि अन्य एका ठिकाणी
मिलिंद, मुख्तार अन्सारी कुठल्याही पक्षात असला किंवा अपक्ष असला तरी तो निवडून येणार हे सत्यच आहे. परंतु यावेळेला मायावतींनी तिची थोडी प्रतिमा बाजूला ठेवून बाहुबलीला सोबत घेतलंय, हे उत्तर प्रदेशच्या राजकारणात मागच्या दहा वर्षात झालं नव्हतं. आणि दुसरं महत्त्वाचं, मी त्या उत्तर प्रदेश निवडणुकीत फिरत होतो त्यावेळेला एक जाणवलं, मी काही पोलिसांशी बोललो ज्यांनी तीन ते चार वेगवेगळ्या फेजमध्ये तिथं जाऊन काम केलेलं आहे.
काम केलंय
त्यापैकी काही लोक असं म्हणायचे निश्चितपणे भाजपाची लढाई ही भाजपासोबत आहे, हेच आपल्याला काही काळामध्ये दिसून येईल.
नाही, आणि पोस्टल बॅलेट ती फक्त मुख्तार अन्सारीलाच मिळालेत असं नाही, ती बसपाची ट्रॅडिशनल कमिटेड वोट्स पण असू शकतील त्याच्यामध्ये.
असं आपण तुर्तास म्हणायला हरकत नाही.
हा,
आकडे झपाट्यानं बदलतायत.
आकडे झपाट्यानं बदलतात. भाजपा दोन, सपा दोन, बसपा तीन आणि इतर एक. कांताताई, तुम्ही पूर्ण करत होता.
हा, तर गोव्याच्या बद्दल मी बोलत असताना की गडकरी हे तिथले प्रभारी आहेत आणि म्हणजे निवडणूक जशा म्हणजे जाहीर झाल्यात निवडणुका तेव्हापासून त्या ठिकाणी शेवटी त्यांनी त्या ठिकाणी मुक्काम वाढवला. मनोहर पर्रीकर अनेक वेळा त्यांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. आणि परसेकरांचं जर आपण पाहाल तर काही विधानं ती खरंच म्हणजे फार विघातक आणि बरोबर त्यांची नव्हती आणि त्यामुळं म्हणजे त्यांना जास्त प्रोजेक्ट करण्यापेक्षा किंवा मनोहर पर्रीकरांना मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केलेलं नाही, परंतु त्यांचा चेहरा म्हणजे त्या ठिकाणी. आणि जर आपण पाहिलं की कॅथलिक मतांचं तुम्ही जे म्हणताय ध्रुवीकरण किंवा ज्या शाळा म्हणजे सुभाषजी ज्या विषयावरून भारतीय जनता पार्टीपासून वेगळे झाले तो मुख्य मुद्दा होता.
बर,
आणि मनोहर पर्रीकरांवर मी साधारणतः पाहिले कॅथलिक जे मतदार आहेत विश्वास त्यांच्यावर आहे. आपनी सुरुवातीला फार चांगला प्रयत्न केला होता, कारण दक्षिण गोव्यामध्ये मी पाहिलं होतं, परंतु नंतर नंतर काय झालं मला
जे अभिजितने म्हटलं तसं की आपच्या पासनं ख्रिश्चन थोडेसे दुरावले,
नाही, तो जो तो जो ज्या मुद्द्यावरून कॅथलिक मतं दूर म्हणजे कॅथलिक समाज दूर गेला भाजपपासून, त्याच मुद्द्यावर वेलिंगकर आणि हिंदू मतं आणि संघवाले पण बाजूला गेले.
ते पण बाजूला गेले.
म्हणजे पारसेकरांची ह्या फार म्हणजे काय कर्तबगारी म्हटली पाहिजे की त्यांनी तेल गेलं तूप गेलं किंवा गाढव गेलं ब्रह्मचर्य गेलं वगैरे सगळ्या ज्या म्हणी आहेत ना त्या त्यांनी इतक्या सार्थ करून दाखवल्या तिथं की एकाच मुद्द्यावर त्यांनी दोघांनाही घालवून टाकलं.
आकडे आकडे झपाट्यानं बदलत आहेत तिकडे उत्तर प्रदेशातले आपण पाहिलं तर भाजप चार, सपा दोन, काँग्रेस एक, बसपा तीन आणि इतर एक, म्हणजे दहाच्या पुढे आता कल हाती आलेले आहेत. आणि समोर मगाशी तू म्हणत होतास तर ते आता खरंच दिसतंय तसं, कारण जे पहिल्या टप्प्यातले जे कल आहेत ना त्या सगळ्या ठिकाणी राजाभैया किंवा असे जे बाहुबली नेते आहेत तेच पहिल्या टप्प्यात आपल्याला आघाडीवर दिसत आहेत.
नाही, पण मिलिंद असं आहे ना की हे फार फार प्राथमिक आहे आणि म्हणजे ठीक आहे ते आकडे आत्ता येत आहेत.
म्हणजे बिहारच्या निवडणुकीच्या वेळेस बघितलं असेल आपण तर सुरुवातीचे साठ कल आले होते, त्याच्यामध्ये जवळपास अडतीस भाजप होते आणि नंतर ते एकदम उलट झालं. त्यामुळे पोस्टल बॅलेट संपून
नाही नाही, त्याच
पण
प्रत्यक्ष
अभय त्याचा मुद्दा तसा नव्हता,
आकड्यांपेक्षा बाहुबली नेते याच्यात पुढे आहेत पोस्टल बॅलेटमध्ये सुद्धा.
पुढे आहे. आणि हे साधारण पोस्टल बॅलेट हे साधारण सरकारी अधिकाऱ्यांचं,
हा हा माझा
हम्म.
पोलीस, लष्कर, निमलष्करी दल यांचं असतं.
काय अभिजित
त्याच्यामुळे हा थोडासा मला असं वाटतं की कॉन्ट्राडिक्शन आहे आपल्या लोकशाहीतली.
मिलिंद, मला असं वाटतं आपण नऊ पर्यंत थांबायला पाहिजे, कारण हे सगळं मतदान एक लाख चाळीस हजारापर्यंत आहे.
बर,
यामध्ये चारशे तीन मतदारसंघ आहेत, त्यामुळं त्याच्यात जी मतं पडतील ती कोणाला हजार दोन हजाराच्याच ह्याची मतं मोजणी आहे,
हा म्हणजे कॉन्स्टिट्युएन्सी वाईज तर त्याच्यापेक्षा कमीच असतील
चारशे
कमीच होते.
कमीच
त्याच्याही पेक्षा
चारशे चारशे
असतील.
कमी.
तर त्यामुळे आपण नऊ पर्यंत थांबू आणि नऊ नंतर जे रुझान येतील किंवा कौल येईल त्याच्यावर गंभीरतेनं आपल्याला मत व्यक्त करायला सोपं जाईल.
पण रामपूरमधून काँग्रेस आघाडीवर आहे आणि राजाभैया आघाडीवर आहे त्याच्या पारंपरिक मतदारसंघातून.
रामपूर हा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये तुला जाणवेल हा रोहेलखंडमधला मतदारसंघ आहे. इथे भाजप, इथे सपा आणि काँग्रेसची जी आघाडी झाली त्याचा फायदा होतो हे आपल्याला एक्झिट पोलमध्ये सुद्धा दिसलंय आणि आता सुद्धा जे आकडे येतात त्यात दिसलं. आणि प्रतापगडमध्ये तर राजाभैयांची दहशत आहे आणि अभयजी जसं म्हणाल तशी कामाचीही दहशत आहे, त्यामुळे
नाही, याच्यामधनं जर घ्यायचाच असेल ना तर अर्थ आपण एवढाच लावायला पाहिजे की सुरुवात जी झालेली आहे ती सगळ्यांची बरोबरीच झालेली आहे. असं नाहीये की ते वन साइडेड आहे.
हम्म
म्हणजे भले ह्या मतदानाचा आकडा फार कमी असेल, भले ते पोस्टल बॅलेट्स असतील, पण असं नाहीये की ते आता अठरा झाले तर
हम्म
आणि हा
अठरातले बारा एकीकडे गेले आणि सगळ्यांमध्ये मिळून सहा आहेत.
आणि हा सॅम्पल साईज कुठल्याही एक्झिट पोलपेक्षा जास्त आहे.
हो. <laughs> आणि चारशे तीन मतदारसंघ.
तर त्याच्यामुळं त्याच्यामुळं जर आपण बघितलं तर आता भाजप सात आहे आणि सपा आणि काँग्रेस मिळूनही सात आहेत आणि बसपा चार आहे. त्यामुळं फार एकदम सुरुवात तर नेक टू नेक आहे.
म्हणजे म्हणजे आपला जो सर्वे आहे एबीपी आणि सी एस डी एसचा त्याच्या अगदी त्याला त्याच्याशी साधर्म्य
हां, त्याच्यात त्याच्यात हां त्याच्याशी
सुरुवातीचे जे कल आहेत ते
दाखवणार आहे.
मेळ खाणारं असं ते आहे.
त्याच्या जवळ जाणार आहेत, त्यामुळे आकडे झपाट्यानं बदलत आहेत, क्षणाक्षणाला आकडे आता बदलत आहेत आणि इथून पुढे आकडे याच गतीनं, कदाचित याहीपेक्षा जास्त गतीनं बदलत राहणार. भाजप सात ठिकाणी आघाडीवर, पुन्हा आकडे बदलले, सपा सात ठिकाणी आघाडीवर, काँग्रेस एक, बसपा पाच आणि इतर एक. हे सुरुवातीचं जे आत्ता मतमोजणी होतीये ती पोस्टल बॅलेटची होती आणि त्यानंतर साधारण एक अजून वीस मिनिटांनी, वीस ते पंचवीस मिनिटांनी अजून प्रत्यक्ष मतदान यंत्र उघडून मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्यानंतर आकडे हे खऱ्या अर्थानं झपाट्यानं बदलायला लागतील. महाजन सर आहेत आपल्यासोबत. महाजन सर, बाहुबली लोकांना मतदान होत आहे पहिल्या पोस्टल बॅलेटमध्ये, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, हे काय हे काय सार्वत्रिकीकरण याचं करता येणार नाही, कारण बाहुबली ही काही कॉमनॅलिटी नव्हे. त्यामुळं याच्यावरनं काही बाहुबलीच फक्त जिंकतात आणि सभ्य लोक जिंकत नाहीत असा काही त्याचा अर्थ होत नाही. पण एकूण सर्व पक्षांना अशा लोकांची गरज असते आणि ती त्यांनी ते ती उघडपणे मान्य करतात, हे मात्र लोकशाहीच्या दृष्टीनं अवघड चित्र आहे.
अभय, उत्तर प्रदेशातलं आत्तापर्यंतचं म्हणजे याच्या पूर्वीपर्यंतचं राजकारण हे बाहुबलींना बरोबर घेऊनच कायम राहिलेलं आहे. मग तो जसं तू म्हणाला की योगींनी जसं म्हटलं की कामाची दहशत आहे, तिथपर्यंत असो की राजाभैयापर्यंतच आहे. मात्र इथून पुढच्या काळात थोडंसं उत्तर प्रदेशचं राजकारण कदाचित बदलू शकतं ज्या पद्धतीने, कारण आता सपाला सुद्धा विकासाचाच मुद्दा मांडायला लागला निवडणुकांच्या प्रचारात.
नाही, मला नाही मला नाही वाटत तसं. भाऊ बाहुबली पक्ष बदलतील, बाहुबलींचा वर्चस्व नाही बदलणार. ते फार इकडे होते ते त्या बाजूला जातील आणि साधारणतः त्यांचं तिथलं जे प्रस्थ आहे ते सत्तेशी जो जोडून सत कारण सत्तेवर यायचं असेल तर अशा बाहुबलींची साथ लागते. कारण उत्तर प्रदेशचं राजकारण जिसकी लाठी उसकी भैस अशा पद्धतीने बऱ्यापैकी चालतं. तर हा सगळा हिशोब केला तर फक्त त्यांचे चिन्ह बदलतील बदलतात बऱ्याच वेळेस या बाहुबलींची, पण ते तिकडे वर्चस्व ठेवून असतात. अजून उत्तर प्रदेशमध्ये इतकं राजकारण म्हणजे बदललेलं नाही की ते बाहुबलींना सोडून लोक दुसऱ्याला मतदान करतील.
जात, धर्म, पोलरायझेशन या सगळे फॅक्टर उत्तर प्रदेशमध्ये एवढे महत्त्वाचे असतात की त्याच्यावर बरेचसे निकाल अवलंबून असतात. त्यामुळे सर्व पक्ष अशा लोकांना आपल्या आजूबाजूला ठेवतात आणि बाहेरून येणारी लोकं जी आहेत, साधारणतः आपण बघतो मागच्या वेळेस लोकसभेच्या वेळेस असतील किंवा आत्ता उमेदवारी देताना अशी लोकच बरोबर बरोबर पक्षात घेतली जातात आणि शक्ती वाढवली जाते.
करतात.
म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यात बघितलं आपण ह्याची काही उदाहरणं आता.
बरोबर. पंजाबमधले काही कल आलेत आणि पहिल्या कल जे आलेत पंजाबमधले त्याच्यात काँग्रेस दोन ठिकाणी आघाडीवर आपल्याला येताना दिसतंय. आकडे पुढच्या काही क्षणांमध्ये बदलतील टीव्ही स्क्रीनवरचे. दरम्यान उत्तर प्रदेशातले आकडे सुद्धा झपाट्यानं बदलू लागलेत. भाजप आता सगळ्यात पुढे गेलेले दिसतोय. भाजप बारा, सपा आठ, काँग्रेस दोन, बसपा आठ आणि इतर एक. या पहिल्या टप्प्यांमध्ये आकडे बदलण्याची जी गती आहे ती कदाचित आणखीन झपाट्यानं पुढच्या काही वाढेल. पुढच्या अवघ्या काही सेकंदांमध्ये अन्यही राज्यांमधले कल आपल्या हाती येणार आहेत.